Mumbai तल्या रस्त्यांवर दिवसागणिक फेरीवाल्यांची गर्दी वाढतेच आहे. प्रशासन म्हणून पालिकेचं त्यावर नियंत्रण नाही. परिणामी अस्वच्छतेला निमंत्रण आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबईकरांच्या गैरसोयीत वाढ. तुम्ही पाहत असलेली दृश्य पश्चिम रेल्वेच्या लोअर परळ स्थानकाच्या पूर्वेकडची आहेत. दिवसभरात अनेक प्रवासी इथून प्रवास करतात. शिवाय हाच भाग लालबाग करी रोडला जोडणारा असल्यानं प्रवाशांप्रमाणेच वाहनांची सुद्धा इथं गर्दी असते. अशातच फेरीवाल्यांचा त्रास इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रोज सहन करावा लागतोय. लोअर परळ स्थानकात जाणारा संपूर्ण रस्ता फेरीवाल्यांनी व्यापलाय. हा भाग पालिकेच्या जी दक्षिण विभागात येतो. जिथे पालिकेचा फलक आहे त्याखालीच फेरीवाल्यांचे स्टॉल आहेत. इथं असलेले काही फेरीवाले परवानाधारक आहेत, पण ते मोजकेच. बहुतांश फेरीवाले हे अनधिकृतपणेच बसलेले असतात. दिवसभर या भागात फेरीवाल्यांचा गोंगाट असतो. यावर कुणाचाही वचक नाही. गर्दीच्या वेळी फेरीवाल्यांमुळे प्रवाशांना आणखीनच त्रास होतोय. दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या फेरीवाल्यांच्या गर्दीकडे पालिकेनं लवकरात लवकर लक्ष देऊन प्रवाशांची वाट मोकळी करणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, लोअर परळ.